जळगावमधल्या चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावर निवडणूक लढणार आहे. पंधरा प्रभागातून एकतीस नगरसेवक पदासाठी उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी महिला जिल्हाध्यक्ष रोहिणी प्रकाश पाटील उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक कार्यकर्त्यांसाठी असते. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पक्षाचं तिकीट देऊन त्यांच्या पाठीमागे खंबीर उभी राहून स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रोहिणी पाटील यांनी सांगितले. पाहुयात.
आपण शिवसेना उबाठा गटाकडनं नगर परिषदेमध्ये उमेदवारी दाखल करताय, तर आपण नगराध्यक्ष पदासाठी देखील उमेदवारी म्हणून उद्या अर्ज दाखल करताय, कशी आपली रणनीती आहे?
या ठिकाणी आपल्या चोपडा शहराच्या नगर नगरपालिकेची होत असलेली दोन हे नगर परिषदेची निवडणूक चालू होत आहे दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये आमच्या उबाठा गटाकडून मी आमचे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि आमचे पंधरा विभागातून आमचा नगरसेवक पदासाठी आमचे तळागाळातला जो कार्यकर्ता आहे आजपर्यंत तो कधी उभा राहू शकला नाही, उमेदवारी लढू शकला नाही आणि ही निवडणूक ही कार्यकर्त्यांचीच असते. म्हणून मी एक माझ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी मी त्यांना हक्काचा त्यांना म्हणजे एक निवडणुकीचा अधिकार म्हणून मिळवून देण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी मी त्यांच्या मागे उभी राहून मला पक्षाने जो वरून सांगितला, आदेश दिला, स्वबळावर आम्ही आमचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि मी माझा एक नगराध्यक्षपदाचा अर्ज देखील मी त्यांच्यासोबत उद्या भरणार आहे.
मॅडम, नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल करताय, जर न चोपडा शहरातील जे म जनता आहे, मतदार आहे, यांनी जर आपल्याला संधी दिली तर काय आपलं शहरासाठी काय विजन आपले?
माझं तर पहिलं विजन असं राहील की आपल्या चोपडा शहरामध्ये जे आठ दिवसानंतर पाणी येतं आहे, पिण्याचं पाणी, तर एवढी सत्तर कोटीची योजना येऊन देखील आपल्या चोपडा शहराला आठ दिवस काय दहा दिवस, काही भागांमध्ये बारा बारा दिवस, काही वेळेला अडचण असली तर बारा दिवससुद्धा पाऊस पाणी येत नाही आपल्याकडे पिण्याचं. आणि बिचाऱ्या महिलांना पाण्याचं म्हणजे छोट्या छोट्या भांड्यात भरून ठेवावे लागतात आणि त्यापासून डास मच्छर हे घरामध्ये तयार होतात आणि त्यांना म्हणजे खराब पाणी प्यावं लागतं आणि त्यापासून आजार वगैरे घरामध्ये उद्भवतात. तर माझ्याकडे ज्या आतापर्यंत महिलांनी समस्या मांडल्या आहेत तर ती पहिली समस्या पाण्याची असेल. मी पाण्याचा म्हणजे रोज तर नाही पण एक दिवसाआड तरी पाणी आणण्याचा प्रयत्न करू.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.